नमस्कार, माझ्या Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पाणीपुरी. तर पाणीपुरीसाठी मी इथे को कोथिंबीर घेतली आहे एक बाऊल, पुदिना घेतला आहे दोन बाऊल आणि ह्या मिरच्या घेतल्या आहे, जेवढ्या तुम्हाला लागतात तेवढ्या तुम्ही घेऊ शकता. लिंबू घेतला आहे, थोडंसं आलं घेतलं आहे. तर हे सगळं आपल्याला आता वाटायचं आहे. तर मी हे आता सगळं वाटून घेणार आहे. तर मी कोथिंबीर घेतली आहे, पुदिना घेतला आहे, थोडं थोडं करून मी ह्याच्यात वाटणार आहे, कारण ह्या कारण ते बारीक वाटलं गेलं पाहिजे ना म्हणून. ह्याच्यात आलं घातलं आहे. आता ह्याच्यात मिरच्या चिरून घातलेल्या आहेत. आता ह्याच्यात थोडी पाव चमचा मी सुंठ पावडर घालते. सुंठ पावडर घातली. आता ह्याच्यात एक चमचा जिरा पावडर टाकते. आता ह्याच्यात मी आमचूर पावडर टाकते. तुमच्याकडे चाट मसाला असला तरी तुम्ही तो टाकलात तरी चालेल. आता हा पाणीपुरी मसाला घालते मी याच्यात आणि ह्याच्यात मी हे काळं मीठ घालते, सैंधव मीठ, आणि थोडं हे सफेद मीठ पण घालूया आपण. आता आपण लिंबाचा रस थोडा पिळून घेऊया. आणि आता हे सर्व आपण वाटून घेऊया. तर ही चिंच आहे, ही एक वाटी मो-, थोडी मोठी वाटी मीडियम साईजची ती मी घेतलेली आणि ही चिंच भिजत घातलेली आहे. ही गावठी चिंच आहे ही बघा, आणि ही भिजत घातल्यामुळे नरम झालेली आहे. पण हे उकळून घेऊया. चिंच ही चांगली मस्त पाण्यात भिजत घातलेली ती आता उकळून घेत आहे मी, जेणेकरून अजून नरम होईल ती. आपल्याला चिंचेचं गोड पाणी बनवायचंय. आता ही बघा आपली चिंच चांगली उकळली आहे आणि मस्त नरम अशी झालेली आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि थोडी ही थंड व्हायला द्यायची. हे आपण वाटाणे घेतलेले आहेत, चांगले उकळून घेतले आहेत. आणि हे बघा हा रगडा करण्यासाठी आपण वाटाणे उकळून घेतले आहेत आणि हे वाटाणे आहेत. तर आता आपण ह्याचा रगडा बनवणार आहोत. त्यासाठी आधी आपण हे मी शिजवून चांगले घेतलेले आहे, परत त्याला एक कड काढायचा असतो आणि ह्याला फोडणी द्यायची नसते. तर हे बघा हे कढईत टाकले आहेत मी. ह्याच्यात मी हळद घालते, थोडी धन्या जिऱ्याची पावडर घालते, थोडासा पाणीपुरी मसाला पण घालते, थोडीशी सुंठ पावडर पण घातली आहे आणि थोडंसं काळं मीठ.
आणि थोडा आमचूर पावडर टाकते. आणि थोडं सफेद मीठ अंदाजाने घालते. आणि ही आलं लसूणची पेस्ट आहे ती सुद्धा घालते. आणि सगळं घालून हे आपण सगळं मिक्स करायचं आणि याला कड काढायचा की आपला रगडा तयार. आता आम्ही बाउल घेतलेला आहे, ह्याच्यात आपण एक लिटर पाणी घेणार आहोत. हे आपण एक लिटर पाणी घेतलेलं आहे. म्हणजे हे कोथिंबीर आणि पुदिन्याचं मिश्रण जे केलेलं आहे आपण, मस्त झालेला वास तर खूपच छान येतोय एकदम. तर हे आता आपल्याला ह्याच्या ह्या पाण्यात गाळून घ्यायचंय. तुम्ही असंच बारीक असेल असंच टाकलं तरी चालेल, पण गाळलं ना तर एकदम पाण्यासारखं होणार ते पातळ, तर अजून छान लागेल. तर आपण हे थोडं थोडं करून ना असं गाळत जाऊया. हा बघा, हा चोथा उरलाय आता ह्याचा पाणीपुरीचा. ही चटणी आहे ॲक्च्युली. थोडं ना आपण परत वाटून घ्यायची आणि वाटून झाल्यावर परत याच्यात थोडंसं आपण हे करायचं, पाणी घालायचं. आता हे थोडं वाटून घेते, थोडंसं पाणी टाकून. हे बघा, हे परत वाटून परत मी हे सगळं हे केलेलं आहे. पाणी पा-, खालून पाणी खूप गळतंय त्याच्यातनं. तर आता हे ना चोथा उरलाय, तर याच्यात थोडंसं आपण पाणी घालूया परत. हे बघा, परत त्याला असं चांगलं हे करायचं आणि त्याच्यातलं सगळी चव आहे ना खाली पाण्यात उतरते. आणि ह्या चोथानंतर जो आहे ना, ही चटणीच आहे, ही तुम्हाला पाहिजे तर तुम्ही भेल करताना पण सुकं म्हणून वापरू शकता, सुकी चटणी म्हणून वरून घालू शकता किंवा चटणी म्हणून पण तुम्ही उपयोगात आणू शकता. तर हे आता बस झालं, हे काढून टाकूया. तर हे आपली चिंच आहे जी आपण उकडून घेतलेली होती, ही बघा. तर ही चिंच ना असं ह्याच्यात हात घालून परत जे काही धागे असतील किंवा काही बिया असतील तर त्या सगळ्या काढून घ्यायच्या, चांगली अशी कोळून घ्यायची, म्हणजे चांगली तिला अशी हे करायची, मऊ करायची. आणि ह्याला तुम्हाला खूप वेळ लागत असेल तर सरळ मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. तर आता हे आपण ह्याच्यातलं मध्ये मध्ये असे जे येतात ना धागे चिंचेचे, ते काढून घेऊया. आता नाही आहेत, आता निघालेत बरेचसे. तर आता ही चिंच आहे ना आपण वाटून घेऊया. हे चिंचेचं पाणी आहे आधीचं आपलं, आणि ही चिंच आपण वाटून घेतलेली आहे. तर ही वाटलेली चिंच आपण ह्याच्यात हे करूया.
चिंचेचं पाणी पण आता ह्याच्यात आपण मिश्रणात घालूया थोडंसं, जेणेकरून आपल्याला हे चांगली ह्याच्यात मिक्स होईल. मगाशी जसा हिरव्या पाण्याचा आपल्या पाणीपुरीच्या हिरव्या पाण्याचा राहिलेला ना चोथा, हिरव्या चटणी राहिलेली ना, तशीच आता ही चिंचेचं वरचं हे जे आपण घेतोय आवरण, हे सुकं एकदम झालं पाहिजे. तर हे बघा, हे आता आपली केवढीशी चिंच राहिली बघा, आणि या पाण्यात सगळं आपला चिंचेचा कोळ मिक्स झालेला आहे. तर आता हे आपण काढून टाकून देऊया. हे पाणी जे आपलं झालेलं आहे, हे चिंचेचं कोळ तयार झालेला आहे, तो आपण परत गाळून घेऊया याच्यातनं. गाळताना परत आपल्याला हे असं ढवळून ढवळून घ्यायला हवं, म्हणजे बारीक बारीक काही कण असतील काय असतील त्यात, कधी कधी चिंचेत असतं ना, त्याच्या सालीचे क-, कण कडक कडक असतात, मग ते सगळे वितळून जातात, निघून जातात ते. हे बघा, हे अशा तऱ्हेने आपला हा ह्याच्यातनं पण बघा आपल्याला एवढीसा चोथा मिळालाय चिंचेचा. तुम्ही त्या पाण्यासकट जरी हे सगळं असं गा वाटून घेतलं ना तरी एकदाच पट एकाच फटक्यात पण होऊ शकतं. पण हे मी दोनदा असं करून घेतलं म्हणजे मला एकदम असं फाईन एकदम असं मिश्रण हवं होतं. तर आता हे आपण हे बघा, हे खाली पाणी बघा किती, एकही त्यात काही असा कसलाही कण नाहीये चिंचेचा, एकदम मस्त आपल्याला पल्प मिळालाय. तर ही मी गुळाची पावडर घेतलेली आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गूळ पण चिरून घेऊ शकता. तर अंदाजाने घ्यायची आहे. तर जसं तुमचं एक बाऊल असेल चिंच तर एक बाऊल आणि थोडीशी वर म्हणजे दीड कप तरी गूळ घालून घ्यायचा आणि चव घेऊन बघायची की अजून लागतोय का, की गरज आहे का म्हणून. तर मी ही गुळाची पावडर घेतेय, ही मी या मिश्रणात मिक्स करते आणि थोडी अजून आणि थोडी अजून अर्धा वाटी अर्धा बाऊल घेतली आहे, ती पण मिक्स करते. आणि ही चांगली असं ढवळून घ्यायची. पावडरमुळे काय होतं, लगेच ते मेल्ट होऊन जातं, लगेच त्याच्यात मिश्रणातनं मिक्स चांगलं होऊन जातं. आता हे मिश्रण तुम्हाला जर गरम करून घ्यायचं असेल तर तुम्ही गरम करून सुद्धा घेऊ शकता. काय काय वेळेला गूळ खडे तसेच राहतात, त्याच्यामुळे घट्ट असं जर तुम्हाला वाटत असेल व्हायला हवं तर तुम्ही गरम सुद्धा करून घेऊ शकता. किंवा हे तुम्ही आता ही पावडर आहे त्याच्यामुळे ही याच्यात विरघळून जाणारच, मग ही असंच पण नाही गरम केलं तरी चालेल. हे बघा मस्त मेल्ट झालेलं आहे.
आपण ना गरम करून पण बघूया. हे बघा, कारण खाली ग बघा गुळाचा गाळ राहिलाय, त्याच्यामुळे आपण थोडं गरम करूया. तर आता आपण मी याच्यात बघा, हे बघा अर्धा चमचा तिखट घालते, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला, जास्त लागत असेल तर. थोडी जिऱ्याची पावडर टाक घालते. त्याच्यानंतर थोडासा आमचूर पावडर घालते. त्याच्यानंतर थोडासा पाणीपुरीचा मसाला घालते. अर्धा अर्धा चमचा घातलात ना प्रत्येक तरी चालेल. थोडीशी सुंठ पावडर पण घातली आहे पाव चमचा. आणि काळं मीठ पण किंचित घालते. आणि थोडं सफेद मीठ घालते. हे सगळं मिश्रण आपण चांगलं ढवळून घ्यायचं. आणि हा आता हा किती गडद छान रंग आलाय आणि याला चव पण छानच येणार आहे. खूप मस्त असा झालेला आहे आपला पल्प तयार एकदम. चिंचेची चटणी मस्तच झालेली आहे ही बघा. याला कड नाही काढायचा, नुसतं जरासं गरम करून घ्यायचं, कारण आपण पावडर यासाठीच घातलेली आहे, कारण गूळ पट पावडरीमुळे पटकन तयार होतं. गूळ असेल अख्खा अख्खा तुकडे तर ते जरा विरघळेपर्यंत थांबायला लागतं. मंद गॅसवर हे ढवळून घ्यायचं. आता आपली मस्त चिंचेची चटणी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि थोडी थंड व्हायला देऊया. मस्त चव आणि वास पण मस्त सुटलाय. आपला रगडा सुद्धा तयार आहे. तर आता आपण हे सगळं एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे आपलं पाणीपुरीचं पाणी तयार आहे. हे बघा, तुम्हाला याच्यात पाहिजे तर तुम्ही बर्फ घालू शकता. मस्त तयार झालेलं आहे. तर याच्यात पहिलं मी सफेद मीठ आपलं नेहमीचं प्रमाण टाकते. पाणीपुरीचा मसाला असेल तो घाला. हा पाणीपुरीचा मसाला आहे, मगाशी चटणी करताना आपण थोडा घातलेला. आता अंदाजाने हे एक लिटर पाणी मी घेतलं आहे, म्हणून मला अख्खं हे त्याच्यावर लिहिलेलं आहे प्रमाण असतं लिहिलेलं मसाल्यांच्या पाकिटावर, त्या प्रमाणानुसार तुम्ही घालायचा. थोडी सुंठ पावडर टाकूया, मगाशी घातलेली पण आता थोडीशी घालूया. त्याच्यानंतर जिऱ्याची पावडर परत घालूया थोडी.
आमचूर पावडर घालूया थोडी, कारण मगाशी पाणीपुरी मसाला घातला आहे तर एकदम खूपच आंबट होण्यापेक्षा व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून थोडीशीच घालायची. आणि तुम्ही चव घेत जा की किती लागणार आहे किती नाही या गोष्टीची, म्हणजे चव तुमच्या चवीमध्ये तुमच्या मापामध्ये फरक असू शकतो ना, म्हणून. तर आता हे काळं मीठ घेतलेलं आहे मी, ते घालते. तर आता हे सगळं आपण ढवळून घेऊया व्यवस्थित. हे बघा, आपलं मस्त पाणीपुरीचं पाणी तयार झालेलं आहे आणि चवसुद्धा मस्त लागते. अगदी बाहेर मेल भेलवाल्यांकडे मिळते ना तशीच सेम झालेली आहे आणि सेम माप प्रमाण वगैरे सगळं बरोबर झालेलं आहे. तर आता आपण पाणीपुरीची पुरी घेऊया आणि पाणीपुरी बनवूया. तर ही बघा, पाणीपुरीचं पाणी आपलं तयार आहे. तर इथे मी पुऱ्या घेतलेल्या आहेत आणि हे बाउल पण घेतलेले आहेत, जसे बाहेर मिळतात पाणीपुरीवाल्यांकडे तसे. आणि ही पुरी घेतली आहे, ही पुरी अशी फोडायची. त्याच्यात सर्वप्रथम आपण हे बटाटे आहेत उकडलेले, हे घालूया. त्याच्यानंतर हे थोडंसं बुंदी घालूया. बुंदी थोडी ओली करून घेतली तरी चालेल. थोडा हा रगडा आहे, हा रगडासुद्धा घालूया. आणि हे आपलं गोड पाणी तुम्हाला जसं आवडतं तसं घ्या. आणि त्याच्यावर आता ही आपली जाणार पाणीपुरीचं पाणी. अशा तऱ्हेने आपलं पाणीपुरी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघताच आहात किती छान झाली आहे तयार आणि चवीला सुद्धा चांगली लागते, कारण मी ह्याच्यातनं तुमच्या इथपर्यंत पोहोचू शकत नाही पाणीपुरी द्यायला, त्याच्यामुळे ही खूपच छान लागते, भन्नाट लागते. तुम्हाला पाहिजे तर ही थोडीशी बारीक शेव पण वर टाकायची. आणि ही पाणीपुरी अप्रतिम झाली आहे आणि इतकी चवीला छान लागते. तुम्ही अशी पाणीपुरी नक्की बनवून बघा. हे प्रमाण हे वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे, रगडासुद्धा छान झालेला आहे, चिंचेचं पाण्याचं प्रमाणसुद्धा आणि त्याची चवसुद्धा खूप छान झाली आहे. पाणीपुरीचं पाणी वगैरे सर्व छान झालेलं आहे. तुम्ही मी जशी दाखवली आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणीपुरी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझ्या Anjali's Kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.